परंपरेचं उदाहरण येतो. एका घरामध्ये एक यज्ञाची पूजा ठेवली होती आणि पूजा ठेवत असताना त्या ब्राह्मणाने एका समिधा भरपूर जमा करून ठेवल्या. समिधा जमा करून ठेवल्यानंतर यजमान तो तयारी करीत होता, ब्राह्मण आपली तयारी, ते काळी मांजर नेमकी फिरत होती आणि ते सारखं सारखं स्पर्श करीत होती. आणि स्पर्श करीत असताना तो ब्राह्मण वैतागला, मला यजमानाला मला इकडे आणि म्हटलं एक काम कर, मला एक मोठं घमिलं घे. आणि मग काय करू, म्हणला घमिलं घे आणि एक वरवंटा घेऊन ये. मग घमिलं आणि वरवंटा घेऊन आला. म्हटलं एक काम कर, काळी मांजर उचल, पूजेच्या पहिले तू उठ, काळी मांजर उचल, घराच्या कोपऱ्यामध्ये ती काळी मांजर ठेव, त्याच्यावर मोठे घमिले ठेव, टोपलं ठेव आणि त्याच्यावर वरवंटा ठेव. हे दृश्य कोण पाहिलं? त्या ब्राह्मणाच्या मुलाने आणि ब्राह्मणानं पाहिलं. आणि मग त्याचा खूप वेळ निघून गेला. काही काळानंतर ह्या ब्राह्मणाचा मुलगा, ब्राह्मण कुठेतरी कार्य गेला, दुसरीकडे पूजा ठेवली यज्ञाची, सेम ते यजमानाला मोठी लिस्ट दिली, त्याच्या तीन गोष्टी ऍड करायला सांगितल्या. एक काळी मांजर आण, एक घमिले घेऊन ये आणि एक वरवंटा घेऊन ये. त्याने विचारलं नाही कशाला काय माहित नाही. आणि मग गेला, म्हणला पूजा पाठ बसले दोघा यजमान, म्हणले दोघं उठा. म्हणले यजमान म्हणले तू मांजर धर, जी यजमानाची पत्नी होती तिला म्हणले टोपलन वरवंटा घेऊन ये, काय कर उठा, घरातल्या कोपऱ्यात नाही का ती मांजर ठेवा आणि त्या मांजरावर ठेव, काय करा घमिलं ठेवा आणि त्याच्या वरवंटा ठेवा आणि प्रदक्षिणा मारून या. ना ब्राह्मणाला माहित होतं ना यजमानाला माहित होतं, दोघाही येडे. अशा परंपरा आपल्या घरात चालू झालेल्या आहेत. माझ्या आई वडिलांनी केलं मी करतोय, माझ्या सासू सासऱ्यांनी केलं मी करतोय, कोण करतोय कोणालाच माहित नाही. जसं आज मी एक स्टोरी, मी असं वेगवेगळे लेक्चर्स आमच्या इस्कॉनचे ऐकत होतो. एकदा एक मोठी पेटी होती, त्या पेटीला भरपूर गार्ड ठेवलेले होते आणि गार्ड ठेवल्यानंतर नवीन जो कमांडर होतो ना तो अचंबित होतो की एवढ्या पेटीला एवढं बॉडीगार्ड आणि एवढी सिक्युरिटी का बरं, काय कारण याचं? तर त्याने विचारलं त्या सिक्युरिटी म्हणले काय याच्यात काय आहे? म्हणले माहित नाही सर, ते आमच्या सिनियरला माहित आहे जे पहिले. त्याला फोन लावला की काय रे बा त्या पेटीला एवढी सिक्युरिटी काय? म्हणजे माहित नाही सर, याच्या पहिले जे माझे सिनियर होते त्याने मला सांगितलं. त्याला फोन लावला, म्हणले का हो त्या पेटीमध्ये काय? मला माहित नाही, माझ्या सिनियरने जे सांगितलं ते मी फॉलो केलं, मी त्याच्यात काही उघडून पाहिलं नाही, मी जे गार्ड सिक्युरिटी लावले होते. असं करता करता रिटायर ऑफिसरकडे गेले, रिटायर ऑफिसरला फोन लावला, त्या ते कुठं सापडत नव्हतं, तो सापडला, त्याला फोन लावला, म्हणजे सर तुम्ही जी सिक्युरिटी गार्ड लावलेली आहे ती का बरं लावली एवढी सिक्युरिटी गार्ड? म्हणजे अरे त्या एवढं काय, तिथं मी पेंट लावला होता, पेंट लावला होता, ते सुकू नये म्हणून दोन गार्डला उभा केलं होतं की बाबा याची सिक्युरिटी करा आणि सुकल्यानंतर येऊन जा, तेव्हापासून ती सिक्युरिटी गार्ड आहे का?
याला काय म्हणतात? अंधाधुंद अनुकरण. आपण जे करतोय त्याला बेस काय असला पाहिजे आणि काय बेस नसला पाहिजे. आणि तुमच्या घरांमध्ये जा, कितीतरी देवता आहेत, ते कशामुळं काय ठेवले, कोण आणून ठेवलेले आहेत, त्याची पूजा का करायची का नाही करायची कोणाच माहित नाही. एक अगरबत्ती ओळखतात, एक अगरबत्ती कोण धूर घ्यायचा आणि कोणी नाही, हा बी प्रश्न आहे. हा, एकच वाटी त्याच्या चार शेंगदाणे कोण्या देवतांना खायचे आणि कोणा नाही खायचे, हा बी प्रश्न आहे. आहे म्हणून परंपरा तत्वाच्या आधारावर असल्या पाहिजे. तत्व म्हणजे शास्त्राच्या आधारावर असल्या पाहिजे. ठीक आहे.